महाराष्ट्रामध्ये बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे 60 लाख नोंदीत बांधकाम कामगार आहेत. त्यांच्या घरामध्ये जर 5 माणसं धरली तर 3 कोटी लोकांच्या पर्यंतचा हा प्रश्न आहे. म्हणजे जवळजवळ 25% लोकांशी संबंधित हा प्रश्न आहे. तरीसुद्धा या महाराष्ट्रातले सर्व विरोधी पक्ष झोपलेले आहेत. बांधकामाच्या प्रश्नाबद्दल काहीही भूमिका घ्यायला तयार नाही. हे जे काही वाटोळं ह्या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं या सत्ताधाऱ्यांनी करायचं ठरवलेलं आहे, याचं या विरोधी पक्षांना काही भानच नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या विरोधी पक्षांनाही काही कामगार संघटनेचं देणं घेणं नसतं म्हणा, तर या मंडळावर गेल्या 4 वर्षापासून या मंडळाच्या रचनेमध्ये, कायद्यामध्ये कामगार संघटनांचे प्रतिनिधी असले पाहिजेत अशी तरतूद आहे. हे एक वर्षापूर्वी या सरकारनं जे पुस्तक छापलेलं आहे, निर्लज्जपणे त्याच्यामध्ये ते कबूल करतात की कामगार संघटनेचे प्रतिनिधी असतील, पण मागील 4 वर्षापासून त्याच्यावर प्रतिनिधी नेमलेले नाही. इतकंच नव्हे तर हे जे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे त्याच्यावर कामगार मंत्रीच म्हणे असणार कायम, हे सरकारचं धोरण. हे स्वायत्त मंडळ आहे, याच्यासाठी स्वतंत्रपणे निधी गोळा केला जातो आणि एक या ठिकाणी निपक्ष माणूस असावा चेअरमन म्हणून, याची सुद्धा यांना कसलीही पर्वा नाही. आता तर त्यांचं एवढं धाडस वाढलेलं आहे की कोणी विचारणारं नसल्यामुळे, आणि हे 60 लाख बांधकाम कामगार आहेत ते बी बहुसंख्य झोपलेले असल्यामुळे त्यांनी हा बांधकाम कामगार कायदाच दररोज मोडायला चालू केलेला आहे, त्याचा मुर्दा पाडायला चालू केलेला आहे, त्याचे सगळे लोकशाही संकेत धुळीस मिळवले जात आहेत. म्हणजे यांचं जे मायबाप सरकार आहे दिल्लीतलं, नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार, त्या सरकारने 2021 साली निर्णय केलेला आहे की कुठल्याही राज्याने आपल्या राज्यामध्ये बांधकाम कामगारांना वस्तू रूपाने लाभ देऊ नयेत, त्याच्यामध्ये गैरव्यवहार होतो असं स्पष्ट केलेलं आहे. इतकंच नव्हे तर ते निकृष्ट दर्जाच्या वस्तू असतात आणि ते देऊ नयेत अशी संकेत आहेत. पण जाणीवपूर्वक भाजपच्याच पुढाऱ्यांनी, भाजपच्याच महाराष्ट्रातल्या सरकारने, भाजपच्या सरकारचाच निर्णय उधळून लावून वस्तू वाटप करायचं राजरोसपणे सुरू आहे. राजरोसपणे त्याच्यामध्ये गैरव्यवहार चालू आहे. 3,000 रुपयाची भांडी कंत्राटदाराला 10,000 रुपये दिली जात आहेत. सुरक्षा संच पेटी, अत्यावश्यक वस्तू संच पेटी ही 17,000 रुपये कंत्राटदारांना देतात, त्याची किंमत बाजार भावाने 5,000 सुद्धा होत नाही. असं लाखो लोकांना वस्तू वाटलेली आहेत. हे एका पेटीचं मी तुम्हाला उदाहरण दिलं, एकूण त्यांनी 50 लाखापेक्षा जास्त वस्तू या खपवलेल्या आहेत. आणि हे करता यावं म्हणून बाकीच्या सगळ्या योजना ज्या आहेत त्या सगळ्या अर्ध्या कच्च्या करून टाकलेल्या आहेत. बांधकाम कामगारांच्या मुलांना स्कॉलरशिप मिळत नाही, बांधकाम कामगारांना स्वतः ते घरं बांधतात, घरं मिळत नाही, बांधकाम कामगारांच्या विधवा महिलांना पेन्शन मिळत नाही. हे सगळं त्यांनी व्हेरिफिकेशनच्या नावाखाली, अर्ज नामंजूर करायच्या नावाखाली आणि सगळं मुंबईमध्ये स्वतःच्या मंडळाच्या हातात सगळी सत्ता घेतल्यामुळे अर्ज जरी जिल्ह्यात मंजूर झाला तर हे मुंबईला मंजूर झाल्याशिवाय घेतला जात नाही. म्हणजे इतकी निष्ठुरपणे ते काम करतायत की समजा काही चूक झाली अर्जामध्ये तर दुरुस्त करण्याचे अधिकार सुद्धा मुंबईलाच. मध्ये पासबुक बँकेमध्ये जरी आकडा चुकला तरी ते अधिकार त्यांनाच, अर्जामध्ये काही शाब्दिक चूक राहिली तर तो अर्ज नामंजूर करायचा, हे सगळं सुरू आहे. आता त्यांनी कडेलोट करून टाकलेलं आहे. आता या कायद्याची अशी त्यांनी गंमत केलेली आहे. खरं म्हणजे हे हास्यास्पद आहे. सगळ्या या महाराष्ट्राचं सगळ्या भारतामध्ये नाक कापलेलं आहे. खरं म्हणजे ज्या वेळेला 50 खोक्याचा निर्णय झाला त्याच वेळेला महाराष्ट्राची काय गुणवत्ता आहे, पात्रता आहे, लायकी आहे सगळ्या जगाला माहीत झालेली आहे. तर याने आता असं केलेलं आहे की बांधकाम कामगारांच्या कायद्यामध्ये, बांधकाम कामगारांच्यासाठी महाराष्ट्र सरकारने केलेल्या नियमामध्ये कुठंही आमदारांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या कमिटीमार्फतच अर्ज स्वीकारले जातील, मंजूर केले जातील, जे नामंजूर करायचे ते नामंजूर केले जातील आणि क्लास 1 ऑफिसरही तिथे क्लार्क म्हणून काम करतील, अशी रचना यांनी करून टाकलेली आहे. लिहिताना त्यांना काही वाटत नाही. त्याने असं लिहिलेलं आहे की ज्या ठिकाणी मंत्री आहे त्या ठिकाणी ते मंत्री सुचवतील तो त्या कमिटीचा अध्यक्ष असेल. मग तो चौथी असेल, पाचवी असेल, दहावी असेल, त्याच्या हाताखाली क्लास 1 अधिकाऱ्यांनी काम करायचं, असं 4 नोव्हेंबरचा सुद्धा आदेश काढलेला आहे. आणि हे जे सगळं आहे याच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टाने अनेक निकालामध्ये नमूद केलेलं आहे की जे अधिकार कायद्याने अधिकाऱ्यांना दिलेले असतात ते अधिकार काढून घेण्याचा अधिकार सरकारला सुद्धा नाही आणि त्याच्याबद्दल जर निर्णय करायचा असेल तर त्या कायद्यामध्ये दुरुस्ती करावी लागेल. पण याची कसलीही पर्वा न करता 9 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्र सरकारने GR काढलेला आहे की आमदारांच्या अध्यक्षतेखाली कमिट्या काम करतील, त्यांचे अर्ज मंजूर करणे न मंजूर करणे त्यांच्या हातात आहे. म्हणजे आमदार सगळेच निपक्षपाती आहेत असं काय आपण म्हणू शकत नाही. त्यांच्या मर्जीत असलेले नसलेल्या लोकांचं काय करणार हे आता आपल्या लक्षात येतं. म्हणून आम्ही ह्या लोकशाही विरोधी बांधकाम कामगारांचा अपमान करणारा हा जो निर्णय आहे त्याला आम्ही कोल्हापूर उच्च न्यायालयाच्या खंडपीठामध्ये चॅलेंज दिलेला आहे, आव्हान दिलेलं आहे आणि रिट पिटिशन दाखल केलेलं आहे, याचिका दाखल केलेली आहे. त्याची सुनावणी ही 24 नोव्हेंबर 2025 रोजी कोल्हापूरमध्ये होणार आहे. महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना कृती समितीच्या वतीने ही केस दाखल करण्यात आलेली आहे. या केसचं कामकाज जे आहे ते प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट गजानन सायगावे हे काम पाहतायत. त्यांचे सहकारी वकील जे आहेत अभिषेक पाटील हे काम पाहतायत. आणि अशा पद्धतीने सगळ्या महाराष्ट्रातल्या कामगारांना हे समजावं, त्यांच्यामध्ये एक प्रचंड निराशा होती की आता आमच्या अर्जाचं काय होणार, तर त्याच्यासाठी या 24 तारखेच्या निकालाची आम्ही वाट पाहू. आम्हाला खात्री आहे की न्यायालयामध्ये कायद्याचा आधार घेऊन जे बेकायदेशीर आहे ते <clears throat> बाजूला केलं जाईल. आणि अजूनही माझी अपेक्षा अशी आहे की आव्हान असं आहे की या महाराष्ट्रातले जे विरोधी पक्ष आहेत त्यांनी जागं व्हावं आणि याच्याबद्दल सत्ताधाऱ्यांना जाब विचारावा अशी <clears throat> विनंती मी त्यांना करीत आहे. तर मी शंकर पुजारी, माझा मोबाईल क्रमांक आहे 9960499366. शंका काही असल्यास जरूर संपर्क करावा. हे यूट्यूब चॅनल असंघटित उद्योगातील कामगारांच्यासाठी चालवलं जातं. हे यूट्यूब चॅनल विनामूल्य असल्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉरवर्ड करा, एवढी विनंती करून मी आजचं भाष्य पूर्ण करीत आहे. धन्यवाद.